मी दादांचं सांगितलं तुम्हाला कसं आहे, मी नुसतं थोडं सांगितलं. दादांचं बाबा लई अवघड आहे तुम्हाला मी सांगतो. चांगल्या चांगल्याला घाम फोडला त्यांनी. या नगर जिल्ह्यामध्ये संगमनेरपासून वास आणला. आमच्या साहेबांचा स्वभाव वेगळा होता, साहेबांचं मन वेगळं होतं, दादांचं मन खंबीर आहे. ते काय कोणाला असं डगमगलं नाही, ही रमेश भाऊची राष्ट्रवादीतले लांब आहे, पण ती आणली जवळ जवळ ओढून दादाची. आणि या तुमच्या छत्तीस गुणमुळे आज तुम्हाला नगरपालिकेमध्ये तुमचं स्वप्न साकार होणार आहे. आणि ज्यांनी प्रामाणिक केलं त्याच्यासाठी दादा काही करायला तयार, ज्यांनी बेनन केली त्याच्या बरोबर खून नाही सुद्धा दादा काम करतात. समजा मी कुठे गेलो परत आलो तर साहेब परत चोंबळून घेतात. आपले मोठे साहेब दादांच्या मात्र बाबतीमध्ये नाद करायचं नाही मात्र. आणि मला सुद्धा घाम फुट राहिला तर स्वप्न साकार होणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमच्यापेक्षा नगराध्यक्ष व्हाल काय म्हणतो आबा, काही बोलायचं आहे का तुम्हाला? साहेबांचंच होणार आहे, सुजयदादांचं होणार आहे आणि नगरपालिकेत दादांचेच नगरसेवक जातात आज मला वाटतं बरं का. आता ते तुम्ही तुमचा अंतर्गत बघून घ्या काय असेल ते. आज साहेबांच्या पुण्यनगरीमध्ये या सर्व शिर्डीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या विकास कामाचं उद्घाटन होत आहे. त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सरकारचे खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील, उपस्थित असलेले मंचावर सगळेच मान्यवर पत्रकार बंधू आणि ज्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू दिसत आहे ते सगळे बंधू आणि भगिनी. आज खरं म्हणजे सुजयदादांनी शिर्डीचा अनेक प्रकारचा विकास दोन हजार एक पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत सातत्याने नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून केलेला आहे. ज्या ज्या संपूर्ण गरजा शिर्डी शहराला पाहिजे त्या संपूर्ण गरजा देण्याचं काम नामदार साहेबांनी सातत्याने आपल्या शिर्डीकरांना दिलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये जेव्हा नामदार साहेब महसूल मंत्री झाले, महसूल मंत्री झाल्यानंतर ज्या आपल्या इथं महामंडळाची शेती होती ती पुन्हा आपल्या शिर्डी नगर परिषदेकडे वर्ग केली आणि जे आपल्या लोकांना पाहिजे, जे आपल्या लोकांना घरकुल पाहिजे, जे चांगला घरकुल देता येईल, घर देता येईल, त्याच्यासाठी सुजयदादांनी आणि साहेबांनी आता प्रयत्न केले आणि आज तो दिवस तुमच्या आणि आमच्यासाठी आनंदाचा क्षण म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आज या क्षणामध्ये आपण सगळे साक्षीदार आहोत. दादांनी आता इथं स्क्रीन बघितली नाही सगळ्यांनी का झोपले ते? बघितली ना? इकडे पाठीमागे हातवर करा बरं. बघितलं. आता घरकुलाचं दाखवलं त्यांनी.
शिवसृष्टी दाखवली, महिलांना फिरण्यासाठी ट्रॅक दाखवला, पुरुषांना फिरण्यासाठी ट्रॅक दाखवला. उद्या आपल्या भविष्यकाळासाठी चांगल्या प्रकारच्या टुर्नामेंट येतील, म्हणजे क्रिकेटच्या मॅचेस भरतील अशा प्रकारचं स्टेडियम दाखवला. आणि या अनेक वर्षापासून सातत्याने शिर्डी शहरामध्ये जो प्रलंबित प्रश्न होता तो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा, तो सुद्धा दादांनी आज आपल्या समोर दाखवलेला आहे. तेव्हा टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचं. आता हे काम नुसतं बसले बसले होत नाही. आता आम्ही नुसतं म्हणतो दादा हे करा, शिवसाहेब म्हणतील हे करा, पण ते करताना दादांनी आणि साहेबांनी अथक प्रयत्न केलेले आहे. मंत्रालयामध्ये जाऊन स्वतः फायली तिथपर्यंत अधिकाऱ्याला पोहोच करणे, अधिकाऱ्याला विनंती करणे, तो प्रस्ताव मंजूर करणे, ते प्रस्ताव त्याच्या मंत्र्याच्या माध्यमातून मंजूर करून आणणे आणि मग आपल्याला एवढं आज ते वैभव पाहायला भेटतं ते फक्त सुजयदादा आणि साहेबांमुळे भेटतं. काल परवा उद्योगमंत्री उद्धव उद्धव उदय सामंत साहेब आले, त्यांनी सांगितलं का सुजयदादांनी काल परवा I T आयच्या टाटा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून उद्घाटन झालं, तर त्या माध्यमातून उदय सावंत साहेबांनी सांगितलं का सुजयदादा ही व्यक्ती मी पहिल्यांदा पाहिलेली आहे, एका मंत्र्याचा मुलगा, एका गर्भ श्रीमंताचा मुलगा, एका कॅबिनेट मंत्र्याचा मुलगा, पण माझ्या समोर सकाळी येऊन बसणार टेबलावर मला सांगणार साहेब एवढं काम करायचं, मला लागलं मी व्हायचं. मी स्वतः सांगितलं सुजयदादा काय काम आहे तुमचं, सुजयदादाचं काम मी करून देण्यासाठी मला लाज वाटली आणि मी बऱ्याच वेळेस लाज म्हणजे प्रत्येक वेळेस दादून बसायचे दादा उदय सामंत साहेबांसोबत, हे काम करा, ते काम करा, ते काम करा. त्या माध्यमातून आपल्या I T आयची निर्मिती झाली आणि तिथं टाटा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हजार पोरांना रोजगार उपलब्ध होण्याचं काम उद्या भविष्यकाळात होणार आहे. आणि ते करीत असताना फक्त तीनच ठिकाणी त्या इन्स्टिट्यूटची निर्मिती झाली. एक झाली गडचिरोलीला, दुसरी झाली रत्नागिरी आणि तिसरी झाली शिर्डीमध्ये. ते काम फक्त सुजयदादा करू शकतात. आता आपल्याला वाटतं नाही सोपं काम आहे, सुजयदादा मंत्र्यांचा मुलगा आहे, करू शकतो कधी पण काम, तसं नाही. रात्रून दिवस त्याच्यासाठी मेहनत करायला लागते, त्याच्यासाठी तिथपर्यंत मंत्र्यापर्यंत जायला लागतं आणि त्या मंत्र्यांची फाईल जी सचिवांना घेऊन जायची ती स्वतः फाईल घेऊन त्या मंत्र्यापुढे जायला लागतं आणि ती फाईल मंजूर करून जायचं. तेव्हा आपण आज एवढं आज शिर्डीचं वैभव पाहू शकतो, पाहू शकतो की नाही? आणि जेव्हा कार्यक्रम नंतर पाहू शकतो की नाही? हा, तर मग हे सगळं कार्यक्रमाचं श्रेय कोणाला दिलं पाहिजे? अरे मागे सांगा ना.
हे सगळं श्रेय साहेबांना आणि सुजयदादांना आपण सगळ्यांनी दिलं पाहिजे आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही. आज समजा शिवसेना बरोबर आहे, आज समजा राष्ट्रवादी बरोबर आहे, पण उद्या होणारा भविष्य काळाचा नगराध्यक्ष सुद्धा राधाकृष्ण विखे पाटलांचाच होणार आहे. आता ते बरोबर आहे, त्यांची कुंडली जमली, त्यांचं गुण छत्तीस ते जुळून आणले दादांनी आणि दादांच्या बरोबर काम करायला कमलाकर भाऊ लई मेहनत लागत, त्याला छत्तीस गुण लागत, त्याशिवाय ते काम करून देत नाही. बरोबर. ही रमेश भाऊची राष्ट्रवादीतले लांब आहे, पण ती आणली जवळजवळ ओढून दादानी. आणि या तुमच्या छत्तीस गुणमुळे आज तुम्हाला नगरपालिकेमध्ये तुमचं स्वप्न साकार होणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमच्यापेक्षा नगराध्यक्ष व्हाल काय म्हणतो आबा, काही बोलायचं आहे का तुम्हाला? साहेबांचंच होणार आहे, सुजयदादांचं होणार आहे आणि नगरपालिकेत दादांचेच नगरसेवक जास्त असणार असं मला वाटतं बरं का. आता ते तुम्ही तुमचा अंतर्गत बघून घ्या काय असेल ते. आता कमलाकर भाऊ कसं जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करते, रमेश भाऊ त्यांना तुमच्या त्यांच्या पुढे जाता येणार नाही तुम्हाला. पण एक मात्र साहेबांची, आपल्या साहेबांची सवय वेगळी आहे. समजा मी कुठे गेलो परत आलो तर साहेब परत चोंबळून घेतात. आपले मोठे साहेब दादांच्या मात्र बाबतीमध्ये नाद करायचं नाही मात्र. आणि मला सुद्धा घाम फुट राहिला तर ज्यांनी प्रामाणिक केलं त्याच्यासाठी दादा काही करायला तयार, ज्यांनी बेनन केली त्याच्या बरोबर खून नाही सुद्धा दादा काम करतात. आमच्या साहेबांचा स्वभाव वेगळा होता, साहेबांचं मन वेगळं होतं, दादांचं मन खंबीर आहे. ते काय कोणाला असं डगमगलं नाही, पण एक मात्र खरा आहे, एखादा दिलेला शब्द एखादा दिलेला शब्द तो प्रामाणिकपणे शेवटपर्यंत नेणं आणि ते घडवून आणण्याची ताकद फक्त सुजयदादा विखे पाटील म्हणजे. काल परवा श्रीरामपूरमध्ये अनेक आंदोलन झाली, अनेक प्रकारचे घोषणा झाल्या, अनेक प्रकारचे उपोषण झाले, पण दादानी आणि साहेबांवर मनात घातल्यानंतर तो अप्रतिम पुतळा इतका अप्रतिम झाला, हजारो लोकांनी ते साक्षीदार होते. आणि दादानी सांगितले अर्धा तास फटके वाजत तेव्हा ते कार्यक्रम काय झाला नाही. तेव्हा मला तुम्हाला विनंती करायची आहे, साहेबांबरोबर दादाबरोबर काय राहायचंय, काय राहायचंय कुठे पाठीमागे पाठीमागे हे आमचे स्टेजवर लोकांना सगळं समजून गेलं. तुम्हाला तुम्हाला आपल्याला सगळ्यांना प्रामाणिक राहायचंय येणाऱ्या कालावधीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीसाठी राहणार का? मग त्यासाठी साहेबांनी एवढं काम केलं, दादांनी एवढं काम केलं, आपण त्यांच्याबरोबर प्रामाणिक उभं राहिलं पाहिजे. दादा सांगतील तोच शब्द आपल्याला अंतिम असला पाहिजे, बरोबर आहे ना? मग आपण सगळ्यांनी त्यांचं ऐकलं पाहिजे, भविष्य काळामध्ये प्रत्येक वेळेस ऐकलं पाहिजे. मी दादांचं सांगितलं तुम्हाला कसं आहे, मी नुसतं थोडं सांगितलं, दादांचं बाबा लई अवघड आहे तुम्हाला मी सांगतो. चांगल्या चांगल्याला घाम पडला त्यांनी. या नगर जिल्ह्यामध्ये संगमनेरपासून वास आणला, नादच करीत नाही त्यांचं कोणी. आपण तर लय किरकोळ आहे, तरी बायाने सांगायला नाही तर बायाला सांगितलं लय किरकोळ आपण, नादच करीत नाही आपण कोणी. हा घर का आणला, घर का सोपं काम नाही होते, सोपं काम नाही, काय सांगायचं. पण दादा परमेश्वरांनी त्यांना एक एवढी मोठी देणगी दिलेली आहे. तुझे दादा पैशाचा गर्व नाही. आता कोणतरी नितीन दादांनी भाषण केलं का आपल्या बरोबर सर्वसामान्य माणसं खाली बसलेला एक व्यक्तिमत्व आहे, सुजय दादा विखे पाटील खाली बसलेले, ते चित्रफित पाहण्यासाठी. असं शक्यतो कुठं घडत नाही, पण आपल्या नगर जिल्ह्याचं ते भूषण आहे. दोघं साहेब आणि दादा हे आपल्या नगर जिल्ह्याचं एवढं मोठं भूषण आहे तर ते महाराष्ट्रात सुद्धा असे आपल्याला नेते मिळू शकत नाही, असा आपला हा तालुका आहे. म्हणून माझी एक विनंती आहे आपल्या सगळ्यांना, जे वयस्कर असतील त्यांनी खाली बसायचं आहे, पत्रकारांनी खाली बसायचं आहे, जे ज्येष्ठांनी त्यांनी खाली बसायचं आहे, सगळ्या तरुणांनी शिवसृष्टीसाठी, आपल्या स्टेडियमसाठी, घरकुलासाठी, आणखीन जे विक्रेत्यांचं वाटप आहे त्याच्यासाठी आणि उद्या होणाऱ्या भविष्याच्या सगळ्या कामासाठी दादांना उभे राहून हात वर करून मानवंदना द्यायची. सगळ्यांनी.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.